जसं दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं असं म्हणतात, ते अगदीच खरंच आहे. आपल्या नातेवाईकांचे सुद्धा तसंच असतं. समोरून आपलं बरं व्हावं असं मानणारे आपले नातेवाईक मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. श्रोते हो, तुमच्या घरात कधी भांडण तंटे वादविवाद होत असतील तर ते मिटवण्यापेक्षा वाढवण्याचे काम हेच लोक करत असतात. तुमच्या प्रत्येक प्रगतीला आणि यशाला कशी नजर लावायची हे त्यांना चांगलेच ठाऊक असते. आपल्या घरामध्ये काही वाईट घडलं तर सर्वप्रथम हेच लोक आनंद साजरा करतात. बरेचदा नातेवाईकांपेक्षा परके लोक आपल्या वाईट प्रसंगांमध्ये मदतीला धावून येतात, आपल्याला सावरून घेतात. अशा वेळी आपल्याला जवळची वाटणारी माणसं ही फक्त गंमत बघत असतात. श्रोते हो, टोमणे मारणे, कुचकट बोलणे, शिवीगाळ करणे हे त्यांचे विशेष गुण असतात. म्हणून अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपण आपली प्रगती करायला हवी, कारण असे लोक मानसिकदृष्ट्या असंतुलित म्हणजेच आजारी असतात. बघा, तुम्हाला माझं म्हणणं पटतंय का? नक्की विचार करा. श्रोते हो, आपल्या सुंदर, प्रेरणादायी आणि सकारात्मक विचारांच्या शिदोरीची ही मालिका अशीच पुढे चालू ठेवूया. दुसऱ्यांदा गरम केलेला चहा आणि तडजोड केलेलं नातं दोन्हींमध्ये पूर्वीसारखा गोडवा उतरत नाही. स्वार्थी जगात कोणी कोणाला साथ देणार नाही. इथे लढणेही स्वबळावर आणि सावरणं देखील स्वबळावर असावं. आदर पैशाचा असतो, माणसाचा नाही. जर कोणी तुम्हाला विचारलं तुम्ही काय करता, तर समजून जा की समोरच्या माणसाला हे जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवता, यावरून तुम्हाला किती आदर द्यायचा आहे हे ठरवले सोपं जातं. आपण आपलं संपूर्ण आयुष्य वस्तू खरेदी करण्यात किंवा इच्छा पूर्ण करण्यात घालवतो आणि नंतर शांततेच्या शोधात फिरतो. सत्याला पाय असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभे राहतो. अफवांना मात्र पाय नसतात म्हणून त्या इतरत्र पसरतात. माणसं जपायला काहीच अडचण नाही, पण माणसंसुद्धा हिशेबाची असली पाहिजेत. समोरच्या व्यक्तीला गरज नसेल तर आपणही नातं ओढून ताणून नीट करण्यात काहीच अर्थ नसतो. मुलगी आजारी असेल तर खूप वाईट वाटतं आणि सून आजारी असेल तर मात्र नाटक वाटतं. दोघीही मुलीच आहेत, मग हा भेदभाव का? आपली आई आजारी असली की मुलींना खूप काळजी वाटते आणि सासू आजारी असली की नाटक वाटते. दोघी आईच आहेत ना, मग भेदभाव का?
एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला समजून घेते का याबद्दल तुम्ही कधी विचार केला आहे का? उगीच समाजामध्ये स्त्रीला मान मिळत नाही म्हणून बोंबा मारू नका. सर्वप्रथम एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा मान राखायला शिकले पाहिजे. जिथे घरच्या लक्ष्मीला मान सन्मान दिला जातो तिथं काहीच कमी पडत नसतं. स्वस्थ शरीर, शांत मन आणि प्रेमाने भरलेलं घर या गोष्टी कोणत्याही बाजारात विकत मिळत नाहीत, त्या फक्त कमवाव्या लागतात. काही लोक करणीला घाबरतात, लिंबाला घाबरतात, धमकीला घाबरतात. जर आयुष्यात वाईट होणारच असेल तर कोणीच टाळू शकत नाही. देवकीला जेलमध्ये राहावं लागलं, सुदामाला गरिबी भोगावी लागली, भगवंताच्या जवळच्या माणसांना सुद्धा एवढं दुःख भोगावं लागलं तर आपण कोण आहोत? पत्नीला आपल्या पतीला त्याच्या कामात मदत करण्यात आनंद मिळतो आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून कुटुंब चालवण्याचा अभिमान वाटतो. विस्कटलेल्या आयुष्याचा गोळा करण्याच्या नादात कधी कधी आपलं संपूर्ण आयुष्य निघून जातं. फक्त तिथेच दाखवायचं जिथे आपल्या शब्दाला मान आणि आपल्या असण्याची जाण असेल. आयुष्यात काही व्यक्ती खूप खास असतात, त्यांच्या सहवासात कायम राहावंसं वाटतं, पण त्यांना मात्र आपल्यासाठी वेळच नसतो. आईच्या दुधावर बाळाच्या शरीराचे पोषण होते आणि तिच्या तोंडून येणाऱ्या भाषेने आपल्या मनाचे पोषण होत असते. जिथं मनासारखं राहता येत नाही ते घर नसतं आणि ज्यांच्या समोर हक्काने बोलता येत नाही ते आपले नसतात. कोणाच्या बोलण्याने तुटून जायचं नसतं आणि कोणाच्या बोलण्याने झुरतही बसायचं नसतं. आपलं आयुष्य आपण थाटात जगायचं असतं. ज्याला आवडेल तो कौतुक करेल आणि ज्याला आवडत नाही तो जळत बसेल. आपल्या जवळच्या लोकांसोबत कधीच गेम खेळू नका. चुकून जर जिंकलात तर खूप काही गमवावं लागेल. आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्कीच चांगला असेल ही आशा सुटत नाही. म्हणूनच आपण जगत असतो. जीवनामध्ये आशावादी माणूस नेहमी सुखी आणि आनंदी असतो. जी गोष्ट आपली कधीच नव्हती त्या गोष्टीचा जास्त विचार करत बसायचं नाही. सापडलं होतं परत हरवलं म्हणून तिथल्या तिथेच विषय सोडून द्यायचा आणि पुढे चालायचे. प्रत्येक नात्याचे स्ट्रगल हे वेगळे असतं. तुम्हाला तुमच्या नात्याचे वेगळेपण हे शोधता आणि जपता यायला हवं. कोणताही व्यक्ती वाईट स्वभावाचा नसतो. आपले विचार त्यांच्याशी न पटल्याने आपल्याला तो वाईट वाटायला लागतो. शरीराला बिघडवणारे अन्न, मनाला बिघडवणारे विचार आणि परिस्थिती बिघडवणारे लोक यांच्यापासून नेहमी लांब राहणं बरं असतं. कधीकधी आपण त्या लोकांचा विचार करण्यात वेळ वाया घालवतो जे आपल्याबद्दल एक सेकंदही विचार करत नाही. दिलेल्या प्रत्येक गिफ्टमध्ये वस्तूच असली पाहिजे असं काही नसतं. प्रेम, आपुलकी, काळजी, आदर आणि मान सन्मान हे सुद्धा चांगलं गिफ्ट आहे. हे गिफ्ट कधी कोणाला देऊन तर पहा, कधी ना कधी आपण इतरांसाठी एक आठवण बनून राहणार आहोत. म्हणून ही आठवण चांगली असेल यासाठी प्रयत्न करा. मदतीचा रिचार्ज मारायला माणूस आपल्याकडे तेव्हाच येतो जेव्हा आपल्याकडे सुद्धा माणुसकीचा बॅलन्स पुरेसा असतो.
आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे आपण हरणार असं नसतं. अनेकदा उशीर झाल्यामुळेच वेग दुप्पट होतो, परंतु दरवेळेस उशीर करू नये. चेहऱ्यामागचा चेहरा दिसला की माणूस एकतर खूप जवळचा होतो, नाहीतर कायमचा दुरावतो. भावना हृदयात ठेवून जगण्यापेक्षा त्या व्यक्त करण्यात मजा असते. डोळ्यात तर अश्रू नेहमीच येतात, पण ते पुसून हसण्यात मजा वेगळीच असते. पैसा हा मिठासारखा असतो, कमी झाला तर जीवन अळणी होते आणि जास्त झाला तर जीवनाचा संपूर्ण स्वादच बिघडून जातो. जे आपलं नाही त्याच्यावर कधीच हक्क सांगू नये आणि ज्याला समजू शकत नाही त्याच्याकडे कधीच दुःख व्यक्त करू नये. तुमच्या कर्मामुळे जर एखाद्याचे भले होत असेल तर ते कर्म एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही. समोरच्या व्यक्तीने दिलेल्या भेटवस्तूपेक्षा त्याने दिलेली वेळ ही जास्त अविस्मरणीय असते, कारण दिलेली भेटवस्तू कधीही हरवून तुटू शकते, परंतु एका व्यक्तीने दिलेल्या वेळेत मिळालेल्या आठवणी कायम स्मरणात राहतात. हे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. श्रोते हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.